नवरात्र उत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे कपडे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. जाणून घेऊया नवरात्रीच्या नऊ रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. सातवा दिवस नारंगी, देवी कालरात्री. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर, रंग नारंगी, देवी कालरात्री. महत्त्व मुक्ती दर्शवते, अतुलनीय आकर्षण आणि सौंदर्य दर्शवतो, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची व्रतकथा जाणून घेऊया. नवरात्रीच्या सातव्या दिवसाला महासप्तमी असे म्हणतात. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. माता कालरात्रीला धैर्य, शौर्य आणि न्यायाची देवती मानले जाते. कालरात्री माता पापींचा वध करून भक्तांचे रक्षण करते. जाणून घ्या कालरात्रीची व्रतकथा. शारदीय नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीच्या सातव्या रूपाची कालरात्रीची पूजा करतात. हिंदू कॅलेंडरनुसार नवरात्रीचा सातवा दिवस अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी येतो. यंदा नवरात्रीचा सातवा दिवस रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आहे. रक्तबीज नष्ट करण्यासाठी माता दुर्गेने कालरात्रीचे रूप धारण केले होते. माता कालरात्री गडद रंगाची चतुर्भुज असलेली देवी अगदी मोकळ्या केसांसह कालसारखी दिसते. गर्भावर स्वार होतो. तिच्या हातात खंजीर आणि वज्र आहे, म्हणूनच त्याचे नाव कालरात्री आहे. तथापि तिच्या भक्तांना शुभ परिणाम देते, म्हणून ती एक शुभंकर देखील आहे. कालरात्री देवीची कथा. माता कालरात्रीची ही व्रता वाचून भय तर नष्ट होतेच, पण गरज पडल्यास शत्रूला सामोरे जाण्याची भीतीही वाटत नाही. कालरात्री माता नेहमी सत्य आणि न्यायाचे पालन करण्याचा संदेश देते. एकेकाळी रक्तबीज नावाच्या राक्षसाची दहशत होती. रक्तबीजाला वरदान मिळाले की त्याच्या शरीरातून पडणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाने एका नव्या राक्षसाला जन्म दिला आहे. हे वरदान त्यांना अमर करत होते. देव आणि मानव सर्वांना त्याच्या क्रूरतेचा त्रास झाला. या समस्येवर उपाय शोधण्यासाठी देवतांनी भगवान शंकरांची मदत मागितली. केवळ माता पार्वतीच या राक्षसाचा नाश करू शकते. भगवान शिव म्हणाले. देवींनी पार्वतीची प्रार्थना केली. रक्तबीज संपवण्यासाठी माता पार्वतीने माता कालरात्रीची निर्मिती केली. माता कालरात्रीला रक्तबीजेचा सामना करावा लागला आणि युद्ध सुरू झाले.
रक्तबीजाला मारणे जवळपास अशक्य होते, कारण त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंब नवीन राक्षसाला जन्म देत होता. परंतु आई कालरात्रीने एक योजना आखली. त्याने रक्तबीजेवर हल्ला केला आणि त्याच्या शरीरातून रक्तस्राव सुरू होताच त्याने सर्व रक्त तोंडाने पिऊन घेतले. अशा प्रकारे रक्तबीज अधिक राक्षसांना जन्म देऊ शकली नाही आणि शेवटी कालरात्री मातेने त्याचा वध केला. अशा प्रकारे माता कालरात्रीने रक्तबीजाच्या दहशतीतून जगाला मुक्त केले.